नमस्कार मित्रमैत्रिणींनो, एव्हरीथिंग या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. मित्रमैत्रिणींनो, चांदीचा कडा माणसांनी हातामध्ये का घालावा? चांदीचा कडा हातामध्ये घातल्याने काय फायदे आहेत? चला तर मग आज आपण पाहूया. चांदीचा कडा घालण्याचे आरोग्याच्या दृष्टीने अनेक फायदे आहेत, जसे की रोगप्रतिकारक शक्ती वाढवणे, रक्ताभिसरण सुधारणे आणि शरीराचे तापमान नियंत्रित करणे. कारण चांदीमध्ये नैसर्गिकरित्या प्रतिजैविक गुणधर्म असतात. ज्योतिषशास्त्रानुसार चांदीचा संबंध चंद्राशी असल्याने तो मानसिक शांती आणि भावनिक स्थिरता प्रदान करतो. तसेच शरीरातील नकारात्मक ऊर्जा कमी करून सकारात्मक ऊर्जा वाढवतो. सध्या बहुतांश जणांच्या हातात कडे घातलेले असते. काही लोकांच्या हातात तांब्याचे अष्टधातू आणि काहींच्या चांदीचे कडे असते, पण त्यापैकी काही लोक ती एक फॅशन म्हणून घालतात. मात्र काही लोक असे सुद्धा आहेत जे ज्योतिषांच्या सल्ल्यानुसार घालतात. ज्योतिषशास्त्रात चांदीचा संबंध शुक्र आणि चंद्राशी असल्याने मानले जाते. त्यानुसार पुरुष मंडळींनी डाव्या हातात चांदीचे कडे घालावे, यामुळे कुंडलीतील काही दोष दूर होतात. या व्यतिरिक्त जर सातत्याने अपयश मिळत असेल तर तुम्ही चांदीचे कडे घातले पाहिजे, त्यामुळेही तुम्हाला फायदा. अशातच जाणून घेऊया चांदीचे कडे घातल्याने नक्की काय फायदे होतात. ज्योतिषशास्त्रानुसार चांदीचा संबंध जसे आपण पहिले चंद्र आणि शुक्राशी असतो, त्यामुळे तुमच्या कुंडलीतील चंद्र हा शुभ असेल तर तुमचे आरोग्य उत्तम राहते. त्याच सोबत शुक्र अनुकूल असेल तर तुम्हाला संपन्नता प्राप्त होते, उत्तम आरोग्यासह सुख समृद्धीही प्राप्त होते. चांदीचे कडे घातल्याने मन शांत आणि एकाग्र राहते. चांदी शीतलता प्रदान करणारा धातू मानला जातो. चांदी घातल्याने मनाची चंचलता कमी होते. वास्तुशास्त्रानुसार चांदीला सकारात्मक ऊर्जेचा प्रभाव वाढवणारा धातू मानले जाते. त्यानुसार चांदीचे कडे घातल्याने तुमच्या आयुष्यात प्रत्येक प्रकारची नकारात्मकता दूर होते, तसेच मनात येणारे नकारात्मक विचारही दूर होतात. वास्तुशास्त्रानुसार शुक्रवारच्या दिवशी चांदीचे कडे घालणे शुभ मानले जाते, परंतु ते घालण्यापूर्वी ज्योतिषांचा सल्ला जरूर घ्यावा. चांदी सोमवार किंवा शुक्रवारच्या दिवशी घालावी. सोमवार हा चंद्राचा तर शुक्रवार हा शुक्र ग्रहाचा मानला जातो. चांदी कशी वापरावी? उजव्या हाताच्या करंगळीत चांदीची अंगठी घालणे चांगले. चांदीची अंगठी घातल्याने मन संतुलित राहते. गळ्यात चांदीची साखळीही घालता येते. गळ्यात चांदीची साखळी घातल्याने वाणी शुद्ध होते आणि हार्मोन्स नियंत्रित राहतात. चांदीची बांगडी घातल्याने खोकला, वात आणि पित्त नियंत्रित होते. चांदीच्या ग्लासात पाणी प्यायल्याने सर्दीची समस्या दूर होते. म्हणून लहान मुलांना चांदीच्या भांड्यामध्ये किंवा चमच्याने खाऊ पिऊ घातले जाते.
चांदी जितकी शुद्ध असेल तितकीच चांगली असेल. सोन्याचे चांदीचे मिश्रण फक्त विशेष परिस्थितीतच घाला. चांदीमध्ये सोन्याशिवाय इतर कोणत्याही धातूचे मिश्रण करू नये. जर तुम्हाला चांदीची भांडी वापरायची असतील तर ती नेहमी स्वच्छ ठेवा. ज्यांना भावनिक समस्या जास्त आहेत त्यांनी चांदीचा वापर काळजीपूर्वक करावा. चांदीचा कडा किंवा ब्रेसलेट घालणे हे बहुतेकदा शक्ती, स्पष्टता आणि आंतरिक शांतीचे प्रतीक मानले जाते. नकारात्मकतेपासून संरक्षण करण्यासाठी देखील ते घातले जाते. काही आध्यात्मिक विश्वासणारे अतिरिक्त ऊर्जा संतुलनासाठी चांदीचे रुद्राक्ष ब्रेसलेट पसंत करतात. परंपरा, ज्योतिष किंवा वैयक्तिक शैलीनुसार मनगट निवडा. चांदीचा ब्रेसलेट पुरुषांचा लुक आणि पुरुषांचा चांदीच्या ब्रेसलेटचा समावेश आहे, जे दररोजच्या पोशाखांना शोभून दिसतात. पुरुषांसाठी बोलड चांदी ब्रेसलेट असो किंवा पुरुषांसाठी किमान चांदीचे ब्रेसलेट असो, ते त्यांच्या हातामध्ये छानच दिसते. तर मित्रमैत्रिणींनो, अशा प्रकारे पुरुषांच्या हातामध्ये चांदीचे ब्रेसलेट वापरले जाते. हे चांदीचे ब्रेसलेट वापरण्याचे अनेक काही फायदे आहेत, हे तर तुम्ही आता पाहिलेच आहे. तर मित्रमैत्रिणींनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की कळवा आणि असेच विविध प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.